दुसऱ्यांचा आपण विचार करत नाही ना चांगलं किंवा काय, आपण स्वतःसाठी थोडंसं सेल्फिश व्हायला काय प्रॉब्लेम आहे? हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदाचा जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज मी कोणता रुटीन ब्लॉग नाही शेअर करत आहे, कारण बऱ्याच जणींना माझे मोटिवेशनल व्हिडिओ म्हणजे बोलण्याचे किंवा फायनान्शियल ह्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ बॅट म्हणजे त्याहून आवडतात. त्यामुळे म्हटली चला आज एक व्हिडिओ बनवूया, कारण मला बऱ्याच अशा कमेंट येतात की ताई तुझं व्हिडिओ बघितलं की आम्हाला एक मोटिवेट झाल्यासारखं होतं, एनर्जी एनर्जेटिक फील होतं, आम्हालासुद्धा जॉब करायला मिळत नाही बाहेर घरच्या जबाबदाऱ्यांमुळे, पण आम्हाला तुला बघून ते आम्ही म्हणजे तुझ्यामध्ये आम्हाला बघतो असं ते सांगतात ना. तर अशा खूप साऱ्या मेसेज ऐकून मला खरंच वाचून खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं. जो कोणी घरी आहे त्याच्या काही मजबुरीने किंवा जबाबदाऱ्यांमुळे घरी घरी असतो, बाळांना सांभाळतो. कोणी असे आहेत की त्यांना बाहेर जावं लागतं, जबाबदाऱ्यांमुळे, मजबुरीमुळे बाहेर पडावं लागतं. प्रत्येकाच्या सिच्युएशन डिफरंट डिफरंट आहेत, ज्याने त्याचं कसं मॅनेज करावं तर त्यांनी त्याचं बघावं. पण मला ना सतत अशी कमेंट एक येत होती की ताई मला कोणाचा सपोर्ट नाही आहे किंवा आम्हाला घरच्यांचा थोडा बॅकअप असता तर आम्हाला सुद्धा घर घ्यायला जमलं असतं, आम्ही सुद्धा नऊ दहा हजार रुपये भाडं देतोय, पण जो घर घेताना मधला जो गॅप असतो म्हणजेच डाऊन पेमेंटचा जो पिरियड असतो ना, तो तो आम्हाला देणं शक्य होत नाही. आम्ही भाडं भरू शकतो, ई एम आय भरू शकतो, पण आम्हाला तो जो गॅप आहे तो फील करता येत नाही आहे. तर ह्यावरती मी बरेच असे व्हिडिओ बनवले होते की तुम्ही तुमचं फायनान्शियल प्लॅन करा की बाबा दोघं जर कमवत असाल तर तुम्ही एकाचा खर्च खर्च क कुठ कुठे युटिलाइज केला पाहिजे आणि दुसऱ्याचा खर्च कसं वापरला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या एकंदरीत तुमचं मॅनेजमेंट आहे. त्यामुळे मी तिथे काही असं बोलणार नाही. मी एक दोन व्हिडिओ टाकलेसुद्धा होते. आता मुळात म्हणजे काय माहिती का, सपोर्ट नाही यावरती आपण बोलूया. मी खरं तुम्हाला सांगू, माझे दहा ते पंधरा मिनिटाचा जो काही व्हिडिओ असेल ना तो फक्त माझ्या एकटीवरती आहे. मी मला ना कोणाचा सपोर्ट आहे ना मला कोणी प्रोत्साहन करतं ह्या सगळ्या गोष्टी कर किंवा काय कर. मला फक्त एकच गोष्ट माहिती आहे की मला जर ही गोष्ट करायची आहे ना तर त्यासाठी मी माझं हंड्रेड पर्सेंट देईन. आपण कोणावर जर डिपेंड राहिलो ना तर ते डिपेंड नाही आहे, ते आपल्याला दुःख आहे, हर्ट होतं, कारण आपण त्यावर डिपेंड असतो, एखाद्याकडनं अपेक्षा करतो, सगळ्या गोष्टी करतो ना, तर ते आपलं काम पूर्ण करत नाही, आपल्याला दुःख देतं. कळलं का? आपण म्हणतो अरे हे मला तुझ्याकडनं एक्सपेक्टेड होतं, पण ते जर नाही केलं तर आपल्याला ते दुःख वाटतं की नाही. मग तसंच असतं. तर ह्या गोष्टी नाही, का कोणाचा सपोर्ट पाहिजे, का कोणावर आपण डिपेंड राहिलं पाहिजे, का कोण कोणाकडनं अपेक्षा केल्या पाहिजे. माझ्या आईवडिलांचा मला नेहमीच म्हणतं, तुला जर गोष्ट करायची असेल ना तर तुझं हंड्रेड पर्सेंट पाहिजे, तुला कोणी सपोर्ट करो किंवा न करो हा नंतरचा भाग आहे. आणि मुळात म्हणजे काय माहिती का, स्वतःची मेंटल, स्वतःला ते आत्म आत्मसात केलं पाहिजे की मला माझी कॅपॅसिटी काय, मला काय केलं पाहिजे, मला कोणाचा सपोर्ट आहे. जर सपोर्ट असेल तर वेल अँड गुड, खूप चांगली गोष्ट आहे. जर सपोर्ट असेल ना तर खूप गोष्टी सॉर्ट होऊन जातात, खरंच खूप गोष्टी सॉर्ट होऊन जातात. आणि जर नाही झाल्या ना काही हरकत नाही ना, थोडा वेळ लागेल, थोडा वेळ लागेल असं. म्हणजे ही माझी मेंटॅलिटी आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने स्वतःचं असाच विचार करा की एखादी गोष्ट मला जर करायचं असेल ना तर मी त्या गोष्टीमध्ये माझं हंड्रेड पर्सेंट दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की आम्हाला पण असं वाटतं की टॉवरमध्ये घर घ्यावं, म्हणजे मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये घर पाहिजे, पण तेवढा बजेट वगैरे नसतो किंवा काय. आता मी तुम्हाला एक इथे ना उदाहरण देते. माझी मैत्रिणी पुण्याला राहते, तिने सुद्धा पन्नास साठ लाखाचं घर घेतलंय. तिचं मस्त टॉवरमध्ये, खूप मोठं टॉवरमध्ये, म्हणजे जवळपास तिचं जे आहे ना मला वाटतं एट की नाईन्थ फ्लोअरला आहे, खूप मोठी बिल्डिंग आहे. माझी स्कूल फ्रेंड, तर तिचं तिथे आहे आणि मी इथे जी प्लस फोरमध्ये फर्स्ट फ्लोअरला आहे. तिचं आणि माझं जो काही फ्लॅट कॉस्ट किंवा रेट तो सेम आहे. कंपॅरिझन काय की आपण जिथे घेतो आहोत त्याची लोकॅलिटी काय, त्याचं कनेक्टिव्हिटी काय. आता मागेच इथे उलवे उलवेचा एअरपोर्ट आहे, तिथे आज उद्घाटन आहे. आज माननीय श्री नरेंद्र मोदीजी जे आहेत ते इथे येणार आहेत, त्याचं उद्घाटन करणार आहेत. म्हणजे तुम्ही लोकॅलिटी बघा, त्याचे रेट्स बघा. भले तुम्ही ते छोटं वन आर के घेतलं असेल ना तरी ते चाळीस पंचेचाळीस लाखाचं त्याचं हे, मला मी चाळीस पंचेचाळीस खूप कमी बोलते तरी पण. तर मला असं वाटतं की आपण जेवढं लांब घेऊ ना तेवढा आपण त्याला वेळ देतो. म्हणजे आता समजा मी स्टेशनपासून खूप लांब घर घेतलं तर मला माझं कुठेतरी सॅक्रिफाईस काय करावं लागेल, माझा वेळ द्यावा लागेल, मला रिक्षाचं भाडं द्यावं लागेल. त्यापेक्षा मी जवळ घेईन, म्हणजे कनेक्टिव्हिटी मला बरी पडेल. माझे जे दोन पैसे जे काय खर्च होतात इतर गोष्टींमध्ये कदाचित मी तो ई एम आयमध्ये टाकेन, म्हणजे मला स्टेशनपासून जवळ मिळेल, जिथे मी घेतले तिथे चांगली लोकॅलिटी असेल, कनेक्टिव्हिटी जास्त असेल, गावी जाण्यासाठी हायवेला, मुंबईला अटल सेतू मागे पाच मिनिटावरती माझ्या मागे. त्यामुळं मी असं म्हणणार नाही की मी जिथे घर घेते ना तिथे मला दहा गोष्टी मिळत आहेत. दहा गोष्टी भेटल्याने माझ्या इन फ्युचर फ्लॅटची कॉस्ट वाढते. आणि जी लोकं लांब घेतात पन्नास साठ हजार, मी त्याच्या दहा वर्षाने त्याचा फ्युचर प्लॅन चांगलं असेल. त्याच्यामुळे कम्पेअर करू नका की अरे माझं घर कमी ह्याच्यात आहे, छोट्यात आहे, माझा बजेट आणि बाहेर टॉवरमध्ये त्याच बजेटमध्ये खूप लांब लांब मिळतात. त्यांना तिकडे काहीतरी सॅक्रिफाईस करावं लागत असेल, आपल्याला इथे काहीतरी सॅक्रिफाईस करावं लागत असेल. त्यामुळे दुसऱ्यांचं बघून आपण निराशा करणं आप म्हणजे मला चुकीचं वाटतं. त्याच्यामुळे आपल्याकडे काय आहे ना त्यामध्ये आनंद घ्यावा आणि ते आपल्या मेहनतीचं आहे मुळात, म्हणजे ते आपल्या मेहनतीचे, स्वकष्टावर करतोय, स्वतःहून करतोय, त्याहून काय मोठी गोष्ट आहे. म्हणजे छोटी असली ना तरी आपल्याला ते स्वतःला प्राऊड फील झालं पाहिजे. स्वप्न बघावी, खूप मोठी मोठी स्वप्न बघावीत. आम तुम्हाला म्हणजे खूप जणांना असं वाटतं, आमच्या रिलेटिव्सना पण वाटतं की आम्हाला भरपूर पगार आहे म्हणून आम्ही एवढं पाऊल उचलू शकत नाही. आम्हाला एक चाळीस हजाराच्या आसपासचाच रेंज आहे. मी तर म्हणेन मला तर कमीच होता. मी जेव्हा घर घेतलं तेव्हा मला बावीस हजार पगार होता, बावीस हजार पगार होता. नंतर मी वाढवत गेली, चाळीसच्या आसपासमध्ये रेंज आली. दीपकसुद्धा चाळीस प्लस आहे चा तो, आणि ते पण चाळीसच्या आसपास रेंजमध्येच आहोत. प्र खूप जणांना असं वाटतं की खूप पगार असेल म्हणून एवढं घेतलं. नाही, आमची जी एक फायनान्शियल मॅनेजमेंट होतं ना, म्हणजे फायनान्शियल दीपकला तेवढंसं असं नाही माहिती, बट मी करत गेली. काय लागतं दोघांच्या आयुष्यात, एक बाळ आहे, काय एवढंसं लागतं, खर्च कमी करा, थोडाशा आवडीनिवडी कमी करा, काही प्रॉब्लेम नाही ना, आयुष्य जगायला कितीचा लागतो, एवढूसाच भाग असतो आयुष्य जगण्यासाठी. पण लोकांना त्याचा एवढा बाऊ करतात की आम्हाला ह्या गोष्टीची कमतरता आहे किंवा काय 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 एक्स वाय झेड.
त्यामुळे ते करू नका. स्वप्न बघा तुमची जी काय असतील ना, मोठमोठी स्वप्न पूर्ण होतात. जर ती आपण त्याच्या म्हणजे प्रयत्न करत राहिले की मला हे करायचे ते करायचे, तर ती गोष्ट पूर्ण होते. नुसतं बघून चालत नाही. आम्ही पण खूप विचार केला. दहा वर्ष एक म्हणजे नऊ वर्ष कंप्लीट झाली, साडेआठ वर्ष कंप्लीट झाली होती ते तो तोपर्यंत आम्ही रेंटनेच राहत होतो. आज घर घेईन, उद्या घर घेईन, तेव्हा स्वप्न बघून चालत नाही ना. पण त्याच्यासाठी जो मी म्हण अगोदरही म्हणाली, जो गॅप असतो ना, आपल्याला डाऊन पेमेंटचा द्यावा लागतो किंवा आपल्याला थोडीशी अमाऊंट जमा करावी लागते, तर ते मी आठ वर्षात प्र करत राहिली. थोडं म्हणजे स्वतःचं जीव मारलं, स्वतःचं आवडीनिवडी थोड्या ह्या केल्या, सगळ्या गोष्टी म्हणजे मी खूप हे केलं, कारण का आम्हाला बॅकअप नव्हता, सपोर्ट नव्हता. तर तुम्ही म्हणाल की आई वडिला हे असत, आई वडिलांचा याच्यामध्ये काहीच रोल नाही, काहीच रोल नाही. आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला किंवा सासू सासरे जे काही असतील आपल्याला सपोर्ट वगैरे नाहीत का इथपर्यंत आलो आहोत आपण. देवाचीच कृपा म्हणावी की आपल्याला इथपर्यंत त्याने आणलंय चांगल्या गोष्टीने. खूप लोकांना काही काही गोष्टी कमी असतात, म्हणजे अक्षरशः खूप कमी असतात. आपलं तर काहीच नाही. खूप म्हणजे खूप प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख किंवा अडचणी वगैरे प्रचंड असतात. त्यामुळे ना आपली जी कॅपॅसिटी आहे ना त्यानुसार बघा. घर नसेल तर घर घ्या, अजून काही गोष्टी असेल तर हे करा. आता माझ्या माझ्या बकेट लिस्ट लिस्टमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. यूट्यूबवरती मी एकटी आहे. मी फक्त माझ्या व्हिडिओमध्ये दहा पंधराच्या व्हिडिओमध्ये जे दाखवते मला, मी माझं शंभर पर हंड्रेड पर्सेंट हे माझं इनपुट आहे त्याच्यामध्ये. बाकी मला कोणाचं एक कुणाचा एकाही म्हणजे एकाही रुपयाचा मला तिथे सपोर्ट नाही, एक एक मिनिटाचाही सपोर्ट नाही आहे. इव्हन दीपकचा सुद्धा अजिबात सपोर्ट नाही. पण मी हे म्हणते की जर मला ही गोष्ट करायची असेल तर मी माझं त्याच्यामध्ये इनपुट शंभर टक्के असणं गरजेचं आहे. दहा पंधराच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या व्हिडिओमध्ये असं निगेटिव्ह कधीच असं स्प्रेड करणार नाही की मला ह्याचा सपोर्ट नाही, माझा तसं त्याला सपोर्ट नाही, त्याचा सपोर्ट नाही. कारण बॅक ऑफ the camera खूप साऱ्या गोष्टी घडत असतात, खूप साऱ्या गोष्टी घडत असतात आणि ते मला बोलायला अजिबात आवडत नाही. ठीक आहे बाबा, मी करेन अशातला भाग. मग तसंच करा बाबा, मला कोणाचा सपोर्ट नसेल किंवा बॅकअप नसेल तर मी करेन, माझ्यामध्ये तेवढी खमक आहे, माझ्यामध्ये तेवढी दमत आहे, मी करू शकते. आणि कधी ना कधी बोलतात, कधी तर बोलतात तर दगडाला सुद्धा पाझर फुटतो. आज ना उद्या त्या गोष्टी सुद्धा आपल्यासोबत येतीलच. त्यामुळे प्रयत्न करत राहा, नक्की प्रयत्न करत राहा. आता मी रेग्युलर माझे व्हिडिओ टाकते, मला छान रिस्पॉन्स मिळतोय, म्हणजे छान इव्हन डॉलरसुद्धा छान पद्धतीने वाढतायत, लोक छान पद्धतीने मला कमेंट करतायत, माझे सबस्क्रायबर वाढतायत. ठीक आहे ना, हळूहळू गोष्टी होत जातात चांगल्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळं प्रयत्न करा, प्रयत्न करत राहा. नक्कीच आज ना उद्या त्या परमेश्वराला सुद्धा तुमच्या मेहनतीची जाण येणार, नक्कीच येणार. त्याच्यामुळं डिमोटिवेट होऊन जाऊ जाऊ नका. कुणामुळं आपलं काही अडतंय किंवा कुणामुळं आपल्याला पुढे जाता येत नाही हे पहिलं डोक्यातनं काढून टाका. मला बॅकअप नाही, माझा सपोर्ट नाही, माझे सासू सासरे असेच, माझ्या आईवडिलांनी आमचं काही केलं नाही, माझं शिक्षण नाही का, ब्ला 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 ब्ला, अजिबात नाही. ह्याहूनपेक्षा खूप लोकांच्या अडचणी असतात, प्रॉब्लेम्स असतात, बऱ्याच त्या गोष्टी हे असतात. आणि माणूस ना अडचणींमध्ये जर जगत राहिला ना तो कधीच पुढे जाऊ शकत नाही, कधीच पुढे जाऊ शकत नाही. थोडा आहे की स्ट्रगल पॉईंट आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रगल पॉईंट असतो. मी माझं जर तुम्हाला सांगलं तर तुम्हाला वाटेल अरे ह्याच्यापेक्षा तर मग माझा म्हणजे माझं तरी स्ट्रगल बेटर आहे ना.
म्हणजे तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगू की म्हणजे मी असे बरेच असे बघितलेले आहेत, कुणाचा नवऱ्याचा काही प्रॉब्लेम असेल किंवा घरच्यांचा प्रॉब्लेम असेल किंवा त्याला फिजिकल हेल्थचा प्रॉब्लेम असेल, मग त्याच्या आयुष्यामध्ये किती अडचणी आहेत. मग आपलं तर काहीच नाहीत ना, देवाने आपल्याला एवढं केलं. आणि मुळात ना स्ट्रगल दिलाय का तर त्याच्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे स्ट्रगल करायची, मेहनत करायची, म्हणून देवाने आपल्याला तेवढा स्ट्रगल दिलाय ना, किंवा तेवढी मेहनत करण्यासाठी आपल्याला हे दिलंय. मी तर खूप ब्लेस्ड आहे, देवाला हेच म्हणते की मला छान लाईफ दिलंस, छान जगण्याचा रस्ता दिलायस, किंवा माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी येतात तर त्या मोकळ्या अडचणी देणारा सुद्धा तो आणि अडचणी मोकळा करणारा सुद्धा तोच. फक्त एवढंच की पॉझिटिव्ह राहायचं, कोणाला दोष न देता आयुष्यात स्वतः करायचंय, स्वतः पुढे जायचंय. थोडं सेल्फिश वागा की दुसऱ्यांचा आपण विचार करत नाही ना चांगलं किंवा काय, आपण स्वतःसाठी थोडंसं सेल्फिश व्हायला काय प्रॉब्लेम आहे. सेल्फिश म्हणजे एक निगेटिव्ह वेने घेऊ नका ना. हां, मी करू शकते, माझ्याने होऊ शकतो, या सगळ्या गोष्टी सेल्फी म्हणजे निगेटिव्ह नाही आहेत, ह्या पॉझिटिव्ह आहेत. का तर तुम्ही स्वतःला मोटिवेट करतायत. कोणाचे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून ते फक्त पाच दहा मिनिटाचं एक मोटिवेट असतं. कारण मला अशा बरेच कमेंट येतात की ताई तुझे व्हिडिओ बघून आम्हाला मोटिवेट होतं, एनर्जी मिळते. हे फक्त पाच दहा मिनिटाचं, कारण तर माझे व्हिडिओज पाच दहा मिनिटाचे असतात. कळ त्याच्यामुळे स्वतःचं थोडं थोडं सेल्फिश व्हायला जगा स्वतःसाठी, दुसऱ्यांचा वाईट विचार अजिबात करू नका. पण मी हे सांगतो, स्वतःसाठी सेल्फिश व्हायला जगा की मी हे करू शकते, माझ्याने होऊ शकतं, मी का नाही करू शकत. हो, मी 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 केलं तरी काय हरकत नाही. हे एक चांगलं साईन आहे ना स्वतःमधलं. त्याने स्वतःला मोटिवेट व्हायला होतं, दुसऱ्याच्या व्हिडिओने बघून कधीच मोटिवेट व्हायला होत नाही. आणि जाऊ दे, आपल्या आईवडिलांचा आपण बघा ना स्ट्रगल, आई वडिलांचा स्ट्रगल हा जो आहे ना जगात, म्हणजे तुम्हाला कोणी तुम्हाला ते म्हणजे काय म्हणतात कोणाच्या आधी आपण म्हणतो स्ट्रगल स्टोरी वगैरे आपण वाचतो नाही. आपल्या आईवडील फक्त एक मागे पाठ फिरवा, आई वडिलांचा स्ट्रगल बघा, त्यांनी काय केले, त्यानंतर विचार केला की आपण काय करतो असे. असो, मला आता ऑफिसला जायची वेळ आलेली आहे, मी निघते. Thank you. खरंच तुम्ही छान छान माझ्या व्हिडिओना कमेंट्स करतायत, सपोर्ट करतायत आणि सबस्क्राईब देखील करतायत. चला असंच व्हिडिओ मी घेऊन येईन तुमच्यासोबत, तोपर्यंत thank you. तोपर्यंत छान छान व्हिडिओ बघत राहा, येतील ते व्हिडिओ ते सुद्धा बघत राहा आणि भरपूर भरपूर सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.